Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Raj Kutrekar पुन्हा एकदा स्वागत करीत आहोत आपल्या एका चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज सकाळचे वाजतायत 11 आणि खूप आंघोळी वगैरे मस्तपैकी झाली आहे, नाश्ता वगैरे केला आहे, मस्तपैकी जिमलासुद्धा जाऊन आलो आहे. आणि खूप आज वर्कआउटमध्ये खूप हार्ड होता वर्कआउट. बाकी आता जियासुद्धा म्हणजे स्कूलला जायसाठी निघाले. हाय कर जिया, हाय जिया. पण कुठे जाते आता तू? आणि येणार कधी? येणार कधी? तरी मित्रांनो आता जरा बाहेर आलेलो कामानिमित्त आणि आपल्याला निखिल भेटलेला आहे. काय बोलतो निखिल, इकडे कसा आलेला अचानक?
काय नाही, भावाला सोडायला आलेलो.
अच्छा अच्छा, हा हा, कुठला आहे, कुठल्या स्कूलला आहे भाव?
हा भेटला.
सेंट पीटरला आहे काय? आणि मित्रांनो जरा आता उसाचा रस पितोय, पाहू शकता मस्तपैकी थंड थंड आहे, बर्फ वगैरे टाकलाय. आता बघूया.
यो
आणि हा निखिल ओरडतोय जोर जोरात. तरी मित्रांनो आता परत एकदा उसाचा रस पितोय निखिल सोबत. कशी आहे टेस्ट निखिल?
cheers.
तरी मित्रांनो आता आपला निखिल जातोय तिकडे, घरी जातोय आणि मी पण माझ्या घरी जातोय. काय मग निखिल, बाय बाय, सावकाश जा.
Bye bye bye.
तरी मित्रांनो आता मगाशीच घरी आलेलो आणि मस्तपैकी जेवलो वगैरे आणि जरासं झोपलो. बाकी जराशी कॅशूची प्रॅक्टिस करत होतो. अजून आता जातोय जरा बाहेर, काम आहे. बाकी जियासुद्धा आलेली आहे. बाकी मित्रांनो सध्या तरी आपला जिमजाम बिस्किट खातोय, पाहू शकता खूप मस्त असा बिस्किट आहे, गोड गोड.
A few minutes later.
तरी मित्रांनो आता जरा खाली आलोय टाइम स्पेंड करायला मित्रांसोबत. आपला श्लोकसुद्धा आहे.
हाय.
काय श्लोक, ब्लॉग बघतोस की नाही?
रोज डेली ब्लॉग्स.
आवडतात की नाही?
खूप छान. कमेंट नाही बघत काय तुम्ही? करतो रोज.
असेच सपोर्ट करत राहा. आणि मित्रांनो तुम्ही बघितलाल तर आमच्या इकडचे कुत्रे खूप म्हणजे खतरनाक आहेत, म्हणजे सरळ गाडीवर येऊनच बसतात. पाहू शकता तुम्ही, रात्रीचे तर पूर्ण त्याच्यावर झोपतात. आता तर जरा बसलाय, झोपून उठलाय वाटतं. तरी मित्रांनो आता जरा हेअर कटला गेलेलो मस्तपैकी, आता जरा केस वगैरे कापलेत, आता जरा बरं दिसतंय. बाकी तरी फायनली मित्रांनो मस्तपैकी घरी आलोय आणि बाकी सगळं आता खातोय सगळं. आता कुरकुरे वगैरे घेतलेत, हे काय चना जोर गरम घेतलाय पाहू शकता, आणि चिप्सचा एक पॅकेट घेतलाय, मस्तपैकी खातो आता. बाकी एकदम थंडीसुद्धा आता वाढलेली आहे, संध्याकाळची खूप थंडी वाजते. बाकी जियासुद्धा गेले ट्युशनला, ते आता येईल 8 वाजेपर्यंत आणि आता वाजले 7, अजून 1 तास बाकी आहे, बघू आता. आणि लवबर्डसुद्धा आहेत, पाहू शकता, कॅमेऱ्याला बघून एकदम घाबरतात ते.
हा व्हाईटवाला बघतोय तो फिमेल आहे आणि आपला ग्रीनवाला आहे तो मेल आहे. खूप मस्त जोडी वाटते, पाहू शकता तुम्ही. फायनली मित्रांनो जियाला सुद्धा घेऊन आलोय, तिला क्लासवरून घेऊन आलोय मस्तपैकी. हाय कर जिया, हाय. आणि मित्रांनो आता हे भोंगा दिलेला भाऊसोबत, तो पण आता बघतो आता खोलून कसा आहे. चला मग. तरी फायनली मित्रांनो बाहेर काढलेलं आहे पिशवीच्या, जी गोणीच्या, एकदम कलर वगैरे मारला आहे, पाहू शकता एकदम मस्तपैकी. खूप दिवसापासून होता, काका पण बोलवता, टाईम पण भेटत नव्हता, आज टाईम भेटला तर आणला मस्तपैकी. त्याच्याने असा आवाज जरा चांगला येतो, घुमतो आवाज. बाकी तुम्ही बघू शकता. तरी मित्रांनो आता CID बघतोय, पाहू शकता कुठला एपिसोड आहे काय माहिती, आता बघूया. बाकी आजचा ब्लॉग हा इथेच एंड करूया. आणि मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.